नमस्कार, मी megha आपलं miraculous megha या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारी मस्त तर्रीवाली मिसळ बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मिसळ बनवण्यासाठी आपण पावशेर मटकी स्वच्छ धुवून नीट करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक मीडियम साईजचा बटाटा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. या बटाट्याचे साल देखील आपण काढून घेतलेले आहेत. आता एका कुकरमध्ये आपण ही जी मटकी आहे ती काढून घेणार आहोत आणि त्याचबरोबर जो आपण बारीक चिरलेला बटाटा होता मगाशी पाहिलेला तो सुद्धा आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हा सगळा बटाटा याच्यामध्ये काढून झाला की याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालणार आहोत आणि ह्या कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. म्हणजे आपलं वाटण तयार होईपर्यंत इकडे आपली जी मटकी आहे ती तयार होईल आणि आपली जी मिसळ आहे ती झटपट तयार होणार आहे. तर आपल्याला वाटण आता बनवून घ्यायचं आहे. तर वाटण बनवण्यासाठी इथे आपण 2 कांदे लांबडे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण पाव वाटी सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर आपण इथे घेतलेली आहे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचे जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ आणि 3 चमचे धने घेतलेला आहे. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे 2 चमचे आणि गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. तुम्ही इथे मिसळचा मसाला सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर घाटी मसाला म्हणजे चटणी 2 चमचे घेतलेली आहे आणि लाल तिखट 2 चमचे घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे मगजबी 2 चमचे आणि खसखस 2 चमचे घेतलेली आहे. त्यानंतर हिंग 1 छोटा चमचा आपण इथे घेतलेला आहे आणि हिंग सोबत आपल्याला चवीपुरतं मीठ आणि थोडं तेल लागणार आहे. त्यानंतर हे मगजबी आणि खसखस आहे ते आपण 1 ते 2 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर एका कढईमध्ये आपण तीळ, जिरं, धन जे आहे ते छानपैकी भाजून घेणार आहोत. त्यानंतर याच कढईमध्ये आपण खोबरं जे आहे ते सुद्धा अगदी थोडं तेल घालून छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्येच कांदा आहे तो सुद्धा तेल घालून भाजून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे कांदा जो आहे तो पटकन भाजला जातो. आता याच्यामध्येच आपण टोमॅटो घालून हे सगळं अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत आणि आता याच्यामध्येच बाकीचं साहित्य सुद्धा घालणार आहोत, म्हणजे तीळ, जिरं, धन घालणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर आणि मगाशी भिजत ठेवलेलं मगजबी आणि खसखस. त्यानंतर जे मगाशी आपण भाजलेलं होतं कांदा आणि टोमॅटो तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे सगळं मिश्रण जे आहे ते एकसारखं वाटलं जावं. त्यानंतर आता आपलं हे वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि वाटण तयार होईपर्यंतच इकडे आपली जी मटकी आहे ती सुद्धा छानपैकी शिजलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला मिसळ जास्त वेळ शिजवावी लागणार नाहीये. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आपण इथं आणि याच्यामध्ये तेल घालून घेत आहोत 3 ते 4 चमचे. याच तेलामध्ये तेल जेव्हा कडक होईल तेव्हा आपण हे जे वाटण आहे ते याच्यामध्ये घालून छानपैकी भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला तेल सुटत नाहीये. आता याला छानपैकी भाजण्यासाठी थोडा वेळ आपण इथे झाकण लावणार आहोत, म्हणजे एकसारखं ते भाजलं जाईल सगळीकडून आणि तेल सुटेल. त्याच्यामध्ये हे भाजून झालं की आपण घाटी मसाला म्हणजेच आपली जी चटणी आहे ती याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर गरम मसाला, गरम मसाल्याऐवजी तुम्ही मिसळीचा मसाला सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. त्याचबरोबर हिंग सुद्धा याच्यामध्ये आपण घातलेलं आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एकसारखं भाजून घेणार आहोत तेलामध्ये. ही जी चटणी आणि लाल तिखट आहे ते तेलामध्ये छानपैकी भाजलं ना तर त्याला चांगला असा कट येतो, म्हणून ह्याच्यावरती आपण झाकण लावून थोडा वेळ हे शिजवून घेणार आहोत. आता आपण पाहू शकतो याला छानपैकी असा कट आलेला आहे, म्हणजेच तेल सुटलेलं आहे. आता हा जो मसाला आहे सगळा आपला तो छानपैकी भाजून तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी शिजवलेली जी मटकी होती ती सगळी मटकी आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मटकी घालत असताना मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे खाली जे वाटण आहे ते लागणार नाही. थोडा वेळ ही मटकी अशीच भाजून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं मी साखर घातलेलं आहे. साखर याच्यासाठी की आपण जो मसाला वापरतो त्यामुळे जे एक उग्र असा स्वाद येतो तो येऊ नये म्हणून आपण थोडीशी याच्यामध्ये साखर वापरतो. त्यानंतर मी इथं पाणी जे आहे ते सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. अगदी 4 ते 5 वाट्या पाणी मी इथे घेतलेलं आहे.
आपल्या आवडीनुसार याची कन्सिस्टन्सी म्हणजे या ज्या रशाची कन्सिस्टन्सी आहे ती आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहे. आता या मिसळीला एक छानशी उकळी आली की आपण याला 4 ते 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ याला शिजवण्याची गरज नाहीये, कारण मटकी जी आहे ती आपण शिजवून घेतलेली होती आणि मसाला सुद्धा भाजून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ही जी आपली मिसळ आहे म्हणजे तर्रीवाली मिसळ ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की याला किती छान असा कट आलेला आहे. आता ही जी मिसळ आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण इथे ताट करायला घेतलेला आहे. सुरुवातीला आपण मिसळ घेतलेली आहे, त्यानंतर फरसाणा आणि बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर दही आणि 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपली झटपट होणारी तर्रीवाली मिसळ तयार झालेली आहे. जेव्हा तुम्हाला खूप गडबड असते, वेळ नसतो आणि काहीतरी चमचमीत खायचं असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने अगदी काही वेळातच ही मिसळ बनवू शकता. तर कशी वाटली ही recipe तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा आणि ही जी recipe आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.